महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झालं, मात्र राज्यभर एक महत्त्वाचा विषय चर्चेत आला तो मराठा आरक्षणाचा. याच मराठा आरक्षणाचं चौदा महिने वातावरण घोंगावत राहिलं राज्यभर. मात्र याच आरक्षणाच्या विषयावरून पहिला राजीनामा फेकणारा माणूस म्हणजे हर्षवर्धन जाधव. हर्षवर्धन दादा जाधव आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहेत. दादा, Sattakaranमध्ये तुमचं स्वागत आहे. हा, पहिला राजीनामा आम्ही बघत आलोय, तुम्ही फेकला आणि एक मराठवाड्यामध्ये एक वातावरण ती निर्मिती सुरू झाली, नंतरचे आंदोलनं सुरू झाले, वेगवेगळ्या उंचीवर गेले. तरी आपण आता कसं बघता की मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने राज्यात कसं वातावरण फिरलेलं आहे?
ही जी मागणी आहे जरांगेंची, ही मागणी जरी तात्विक वाटत असली तरी ती प्रत्यक्षात उतरू शकते किंवा कसं या संबंधातलं जे काही ज्याला आपण इंग्रजी शब्द की कन्फ्युजन आहे तर ते आहेच. एकतर काय म्हणतात त्याला, विदर्भ असो किंवा उत्तर महाराष्ट्र असो, अशा अनेक ठिकाणी अगोदरच ओबीसीमध्ये आहोतच मराठा समाजाचे लोक, पण मग पश्चिम महाराष्ट्र, उर्वरित महाराष्ट्र आहे याच्या संबंधातला काय विषय असू शकतो. आणि त्याचबरोबर मराठवाड्यात तर सिद्धही करून दाखवलं होतं मध्यंतरी अभ्यासक जे होते त्यांनी की मराठवाड्यात हे शक्य आहे, मात्र बाकीच्याही महाराष्ट्रात ते लागू झालं पाहिजे अशा पद्धतीची एक मागणी येत होती. तर मग आता प्रत्यक्षात हे उतरवायचं असेल तर मग ते जे काही कायदे आहेत आणि वगैरे जे काही तो विषय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एक प्रकारचं जे कन्फ्युजन आहे तर ते कन्फ्युजन कशा पद्धतीने नीट करता येईल या बाबतीत काही होऊ शकतं का, अशा पद्धतीचे प्रयत्न करायला काही हरकत नाही. आणि राज्य सरकारने जे काही आता केलंय, ज्याचं त्यांचं म्हणणं आहे की ते टिकेल आणि एक्स वाय झेड गोष्टी पुढच्या, तर मग त्या अनुषंगाने काय त्याच्यामध्ये क्लॅरिटी येते का, अशा पद्धतीचे काही प्रयत्न होऊ शकतात का, त्याच्याबद्दल विचार करायला काही हरकत नाही असं वाटतं.
दादा, तुम्ही आंदोलन सुरू केलं, तुम्हाला प्रश्न माहिती गेले अनेक वर्षांपासून वगैरे, पण तुम्ही जो विचार करून आंदोलन सुरू केलं, नंतर राज्यभर वेगवेगळ्या पद्धतीचा तो टेम्पो तयार झाला, काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला असलेलं जे अपेक्षित ज्या गोष्टी होत्या त्या कुठंतरी एक चौदा महिन्यात वगैरे होताना कुठंतरी दिसल्यात का तुम्हाला?
प्रत्यक्षात जॉब्सच कमी आहेत, प्रत्यक्षात एज्युकेशनच्या सीट्स कमी आहेत, प्रत्यक्षात अनेक अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी ज्यासाठी आरक्षण हवं पण मुळात त्या आता कमी होत चाललेल्या आहेत. त्यामुळे हे सगळं करत असताना एक बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता आहे की जॉब्सही वाढले पाहिजेत, एज्युकेशनच्या जागाही वाढल्या पाहिजेत, त्याचबरोबर हे जे काही कन्फ्युजन आहे हेही दूर झालं पाहिजे. असा सगळा हा विषय आहे. प्रत्यक्षरित्या सर्वसामान्य माणसाला त्याचा रिझल्ट मिळायला हवा. मी तर स्पष्टपणे म्हणू म्हणतो म्हणजे, आणि ते खरं पण आहे, त्याला एक आधार पण आहे की मराठा जातच नाही आहे, जात जी आहे ती कुणबी आहे. शिवराय सुद्धा मराठा होते का, कारण का ते मराठा म्हटल्यावर क्षत्रिय, क्षत्रिय म्हटल्यावरती राज राजसिंहासनावर बसायला अडचण नव्हती. मात्र त्यावेळच्या प्रस्थापितांनी त्यांना ती अडचण दाखवली, कारण का त्यांचं म्हणणं होतं की ते कुणबी आहेत, ते शेतकरी आहेत, मग शेतकरी हा क्षत्रिय असतो का? तिथून तो वाद सुरू झालेला आपण पाहतो. तर मग मुळात जर जातच कुणबी आहे आणि कुणबी ओबीसीत आहे तर मग तर काही विषयच नाही ना. मग मराठा जात आहे का? आणि नसेल आणि कुणबी हीच मुळात शिवरायांची सुद्धा जात असेल तर मग मराठा काय आहे? मराठा एक वॉरियर क्लास आहे का, जो पंजाबी आणि शीख मधला जो फरक आहे की सगळेच शीख पंजाबी असतात पण सगळे पंजाबी शीख नसतात, तर मग तशा पद्धतीचं काही याच्यामध्ये आहे का? ते याच्याबद्दल सुद्धा एक विचार करून त्याच्यावरती निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.
आपण एक बघितलं की निवडणुका जवळ आल्या की महाराष्ट्रातले जे जे महत्त्वाचे विषय असतील, मजूर असतील, त्याला जोडून शेतीचे प्रश्न असतील वगैरे वगैरे, पण या निवडणुकीमध्ये कुठंतरी जे आम्हाला जाणवत होते महत्त्वाचे प्रश्न तर ते राज्यभर असे दुर्लक्षित झाल्यासारखे वाटले. आंदोलनाचा एक जो असा धग जी दिसायला पाहिजे, वेगवेगळे विषय, शिक्षण असेल वगैरे, कसं बघता दादा तुम्ही यांच्याकडे?
राज्यातले विषय आहेतच, त्याच्यात काही प्रश्नच नाही. पण मग आता कधी कधी काय असतंय की एक, आणि हे आपल्याच देशात आहे असं नाही, अमेरिकेतही तेच आहे, कुठेही गेलात अमेरिका अमेरिकासारखं आपण नाही बोललं पाहिजे, पण कुठेही गेलं तर तेच आहे. भावना कधी कधी जे काही खरे विषय असतात त्याच्या पलीकडं निघून जातात आणि मग अनेकदा असं होतं की वेगळ्या प्रवाहाकडे तो सगळा विषय चालला जातो. अर्थात भावनांना सुद्धा आधार आहे, नाही असं नाही, पण या भावनांच्या मध्ये असं होऊ शकतं की इतरही अनेक जे प्रश्न आहेत त्याला कुठेतरी बगल मिळते की काय असं वाटू शकतं.
आपण लोक निवडणूक आली की कामाला लागतात अगदी जवळ आल्याच्या नंतर. मागील पाच वर्षापासून म्हणता येणार नाही, आता आपण पाचव्यांदा ही निवडणूक लढवतोय. आपण स्वतः दोन वेळा त्या ठिकाणी आमदार राहिलो आहोत. आपले वडील रायभानजी जाधव स्वतः दोन वेळा आमदार राहिलेले आहेत, आई एक वेळा राहिलेले आहेत, तुम्ही स्वतः दोन वेळा राहिले, पाच वेळा तुम्ही तालुक्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. तुम्हाला प्रश्न माहीत आहेत सगळे. सध्या एक नवीन हे फिरत असताना सातत्याने तुम्ही फिरलात मतदारसंघात वगैरे, काय जाणवलं तुम्हाला, लोकांच्या काय भावना होत्या?
सर्वात गंभीर प्रश्न जो आता तयार झाला आहे आणि मला तरी वाटतंय की तो प्रश्न सरसकट आहे, तरुण मुलांचे विवाह होत नाहीयेत, नाही होत आहेत, कारण का त्यांना नोकऱ्या नाही आहेत. नोकऱ्या नाही आहेत म्हणून विवाह होत नाहीत आणि पोरींचे बाप म्हणतात की नोकरीवालाच पाहिजे.
नोकरीवालाच पाहिजे, नोकऱ्या नाही आहेत, मग मुलांची विवाहाचं काय? मग मुलांची विवाह होत नाही तर मग त्यांच्या प्रपंचाचं काय? त्यांचे आईवडील आज खूप त्रस्त आहेत की माझ्या मुलाचं काय होणार आहे, कारण का त्याला जर का साथीदार नाही मिळाला, जोडीदार नाही मिळाला तर होणार काय आहे? आता आईवडील जोपर्यंत म्हातारे आहेत करू शकतात तोपर्यंत ते करतायत. आता आईचं तर परिस्थिती अशी असते की ते वडिलाचंही करते, मुलाचंही करते, दुसरा मुलगा असेल त्याचाही त्याचंही करते, पण ती कधीपर्यंत करणार आहे? तिचे पण हातपाय थकणार आहेत. पण तिचे हातपाय थकल्याच्या नंतर या मुलांचं काय होणार, अशी एक चिंता आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा खूप मोठा गंभीर उग्र प्रश्न तयार झालेला आहे की या मुलांचं भवितव्य काय आहे. आणि जी मुलं आता शाळेतून बाहेर पडतात, लोंढेच्या लोंढे आपण बघतो, आज civil engineer, mechanical engineer, B Tech अशा मुलांना नोकऱ्या नाही आहेत, तेव्हा दहावी बारावी पास पोरांचं काय आहे? आणि ही जी मुलं आता शाळेतून बाहेर पडतात यांच्यासाठी काय भवितव्य आहे? त्यामुळे या गोष्टीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हा सगळ्यात मोठा प्रश्न तयार झाला आहे. याच्यातनं मुलं क्राईमकडे वळत आहेत, याच्यातनं मुलं व्यसनाकडे वळत आहेत, याच्यातनं मुलं अशा काही गोष्टींकडे वळत आहेत ज्या गोष्टी केल्या नाही पाहिजेत. पण त्याला इलाज नाही, कारण का ते म्हणतात आम्हाला काहीच नाही, आम्ही काय करणार आहे, मग आम्हाला तुम्ही काम द्या, आम्ही काम करायला तयार आहे, तुमच्याकडे आम्हाला काम द्यायला काम नाही, आणि आम्ही काहीतरी करायला गेलो की तुम्ही म्हणणार की असं केलं आणि तसं केलं. हा प्रश्न तयार झालेला आहे, याला काहीतरी उत्तर मिळालं पाहिजे.
ओके. आपण निवडणूक असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, आपण आपले विरोधक जे असतात की आपण ठरवलेले असतात, आपण त्यांच्यासोबत खेळू शकतो. पण ही निवडणूक अशी झालेली आहे की ही महाराष्ट्रात चर्चेला आली की दोघं जण, पती आणि पत्नी, हे दोघंच एकमेकांच्या विरोधामध्ये उभे आहेत. घरच्या माणसांसोबत लढत असताना होणारी जी काय वेगवेगळ्या पद्धतीची घालमेल असते, याच्याकडे कसं काय काय वाटलं तुम्हाला नेमकं?
मेरिटवर निवडणूक होत असते. हे बघा, पती पत्नी जरी उभं राहिलं त्याच्यात गैर काही नाही, पण मग मेरिटवर निवडणूक व्हायला पाहिजे की त्याला, हे बघा, it is it is not about a family, it is about electing a public representative. हे काय घरगुती भांडण नाही आहे, हे लोकप्रतिनिधी निवडण्याच्या संदर्भातला विषय आहे. लोकप्रतिनिधी निवडत असताना त्याच्यामध्ये ते क्वालिटीज आहेत का की तो त्याला न्याय देऊ शकतो पदाला, हा विषय खरा विषय आहे. आणि मला असं वाटतं की माझ्या मतदारसंघात जे झालंय ते ते झालंय की मेरिट काय आहे कोणाचं, कोण काय करू शकतं, त्यांच्या घरातलं भांडण त्यांच्या घरात तिने ठेवावं. पण इथे ज्यावेळेला तुम्ही उमेदवार उमेदवार म्हणून उभे राहताय त्यावेळेला तुम्हाला मेरिटवरच त्याचं निर्णय घेण्याच्या संबंधातली भूमिका असते आणि तशा पद्धतीने लोक घेतील भूमिका असं मला वाटतं.
निवडणुकीच्या दरम्यान असं आपण जर बघितलं तर एक भाजपाचे मोठे नेते रावसाहेब दानवे व यांच्या कन्या आणि यांचे जावई, मुलीच्या मागे एक मोठी ताकद त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं उभी केली आणि Harshvardhan Jadhav निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि त्यांच्यासोबत कोण आहे तर त्यांच्यासोबत जनता आहे. असं सगळं असतानाच शेवटच्या टप्प्यामध्ये संजनाताई भावूक झाल्याचं आपल्याला बघितलं, त्या रडल्या, त्यांचं रडणं बघून दहा पाच महिलाही रडल्यासारख्या दिसल्या. तर काय हे कशामुळं सगळं हे असं झालं? शेवटी का वेळ आली किंवा का भाव भावूक झाल्या त्या?
तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा, मी काय तुम्हाला सांगू शकतो.
मी त्यांच्याकडे जाणारच आहे.
तुम्ही त्यांना विचारा की ते का भावूक झाले आणि इतके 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 वर्ष अनेक कार्यक्रम झाले, मध्ये दहीहंडीचा कार्यक्रम घेतला त्यांनी, होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला त्यांनी, अनेक मोठे मोठे त्यांनी कार्यक्रम घेतले.
हा रडीचा डाव होता.
तर ते कार्यक्रम घेत असताना त्यांना रडू आलं नाही, पण स्टेजवरती त्या कोसळत आहेत. तर आता हे काय आहे हे त्यांना तुम्ही विचारायला हवं की मग हे रडू तुम्हाला त्यावेळेला का नाही आलं, ज्या वेळेला तुम्ही इतके सुंदर कार्यक्रम घेतले, मानसी नाईक तुम्ही नाचवली आणि सगळ्यांनी अगदी जबरदस्त पद्धतीने त्याला महिला मंडळांनी प्रतिसाद दिला, त्याही हसल्या खिदळल्या, इतकं सुंदर सगळं चालत असताना अचानक अशी का वेळ येते की तुम्हाला पाच वर्षानंतर कुटुंबातले प्रश्न लोकांच्या समोर आणावे लागत आहेत आणि रडावं लागतंय? हा विषय त्यांचा आहे. आणि याच्याही पलीकडे जाऊन मी सांगतो, सातत्याने हे जे शब्द वापरले जातात की रावसाहेब दानवे मोठे नेते आणि त्यांची मुलगी आणि त्यांचा जावई, हे रावसाहेब दानवे मोठे नेते, त्यांची मुलगी आणि त्यांचा जावई, याच्या अगोदर एक नाव आहे, त्यांचं नाव आहे रायभानजी जाधव. जेव्हा माझे वडील I S होते त्यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या प्रिन्सिपल सेक्रेटरी या पदावरती त्यांनी काम केलं. आमचं कुटुंब ते कुटुंब आहे. हे नंतर आले सगळे आणि हे मोठे नेते आहेत, तर ते मोठे नेते असताना त्यांना ह्याचं भान राहायला हवं की त्यांनी मुलगी कोणाच्या घरात दिलेली आहे. आणि अनेकदा असं होतं की लोक म्हणतात की मुलीच्या पाठीमागं शक्ती उभी केली आहे आणि मग हर्षवर्धन जाधव बरोबर कोण आहे, किंबहुना काही पत्रकार या पद्धतीने बोलतात की संजना जाधवांचे पती हर्षवर्धन जाधव. म्हणजे कोण गाढव म्हणतो की ह्यांचे पती, कारण का मुळात मुद्दा असा आहे की ते असं म्हणायला त्यांनी हवं होतं की संजना दानवे यांचे पती, तर जाधव यांचे पती काय, ते तर पती आहेतच, म्हणूनच तर त्या जाधव आहेत ना. तर ह्या गोष्टी काय आहेत याचं भान अनेक लोकांना राहत नाही. आणि मग एक सुंदर चित्रपट आहे अमिताभ बच्चनचा, ज्याच्यामध्ये तात्विक वाद होतात भावाभावांमध्ये आणि शशी कपूर त्याच्यामध्ये आहेत. तर शशी कपूर म्हण अमिताभ बच्चन म्हणतात, देखो मेरे पास गाडी है, बंगला है, मेरे पास शान शौकत है, तुम्हारे पास क्या है? तर शशी कपूर म्हणतो मेरे पास माँ है. तर मला असं वाटतं की that's enough. ज्याच्याकडे आई आहे ना त्याच्याकडे त्याला कोणाचंच काही वाटत नाही. आणि माझ्याकडे नुसती आई नाही आहे, माझ्या वडिलांचे आशीर्वाद आहेत, जनतेचे आशीर्वाद आहेत, that's more than enough.
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काही गोष्टी करत असताना निसर्गही कसा साथ देतो. एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तुमची जी निशाणी आहे म्हणजे त्याचीही एक अत्यंत चांगल्या पद्धतीची एक चर्चा झालेली आहे की ठीक आहे, निवडणूक विभाग त्यावेळेस सुचवत असतो की बाबा हे आहे चिन्ह, याच्यापैकी तुम्ही निवडा. तुम्ही डोली निवडली आणि डोलीच्या बाजूनं फार अत्यंत एक वेगळी चांगली चर्चा झाली. आणि निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही वेगवेगळ्या चॅनलसोबत बोलत असताना तुमची तुमचा जो आक्रमक बाणा आहे तो महाराष्ट्राने बघितला आहे. पण तुमची बोलताना संजनाताईबद्दलची ब त्यांच्याबद्दल बोलताना तुमचे शब्द पण इतके अत्यंत चांगले होते. तुम्ही अत्यंत आदरपूर्वक शेवटपर्यंत तो हे केलाय आणि ते डोली चिन्ह त्याची झालेली चर्चा त्याच्याबद्दल थोडंसं.
डोली हे जे चिन्ह आहे हे संत जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी परमपूज्य शांतिगिरीजी महाराज यांचं चिन्ह होतं आणि आमच्या मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे, मीही त्यांना खूप मानतो. त्यामुळे निशाणी सिलेक्ट करत असताना ती निशाणी सिलेक्ट केली. अर्थात अजून दोन निशाण्या आम्ही दिल्या होत्या, कारण तीन निशाण्या द्याव्या लागतात. तर मग एका निशाणीचा वाद झाला तर मी लगेच ती निशाणी सोडून दिली. माझा प्रेफरन्स डोली या निशाणीवरती होता. म्हणून बेसिकली डोली ही जी निशाणी होती ही बाबाजींची निशाणी म्हणून प्रख्यात असल्यामुळे आणि आम्हाला त्याच्याबद्दल त्या निशाणीबद्दल आदर असल्यामुळे ती निशाणी सिलेक्ट केली. राहिला प्रश्न आता त्या बाकीचा सगळा की बघ काही लोकांनी तर मित्रमंडळी असतात किंवा राजकीय काय जे चाहते मंडळी असतात, काही आता मी म्हणतोय मग असे तुम्हाला म्हटलं की तरुण मुलं आहेत तर मग ते तसे म्हणतात यार तसंही काही काम नाही तर चला आपण बसून काहीतरी टाइमपास करूया. क्रिएटिव्हवाले जे आमचे गावाखेड्यातले लोक आहेत ते तुमच्या एम बी एला भारी आहेत, इतके भारी भारी क्रिएटिव्ह आले आहेत आमच्याकडे. ते ट्रेनिंग घेऊन क्रिएटिव्ह येणार नाही जितके न येत आहे. तरी ते डोली सजा के रखना वगैरे गाणं त्याच्यावरती बसवलं आणि मग ते मला विचारलं काही लोकांनी की असं काय तुम्ही बसवत, म्हणून मला नाही माहिती कोणी पण बसवलं एवढं पण मला एवढं मला माहिती आहे. मग त्याच्यात मग काय कसं, मग मी म्हटलं बाबा आता त्यांनी काय करायचं त्यांनी तो निर्णय घ्यायचा. अर्थात कौटुंबिक विषय तर झालेलेच आहेत मध्यंतरी, मग खूप जास्त झालं. पण तर मी एकदा विचार केला की यार आपण पण आपली पण तब्येत तिच्या विषय आहेत तर बघ कशाला किती खेचायचं आणि काय खेचायचं. नंतर तर हे पण कळालं की ते जे दुसरे पार्टनर आले होते तर तेही त्यांनीच पाठवलेले होते, कारण का तो एक मोठा चकवा होता, याचेही काही लिंक लागली. त्यामुळे मग मी ते सगळं सोडून दिलं. डायव्होर्स मी मागं घेऊन टाकला आणि कुठेतरी पॅचअप होतंय का अशा पद्धतीचे मी खूप प्रामाणिक प्रयत्न केले. मी स्वतःही भोकरदनला जाऊन आलो, माझे सगळे नातेवाईक जाऊन आले. अनफॉर्च्युनेटली त्यांनी ते काही केलं नाही आणि त्यांनी त्यांनी त्यांचं जे ॲम्बिशन होतं आमदारकीचं ते त्यांनी म्हणजे ते ती इलेक्शन त्या लढल्या, तर त्या निवडून येत आहेत, पराजित होतात, आपल्याला दुपारपर्यंत कळेल.
दादा, लोकांना उत्सुकता आहे आता नेमकं तुम्ही जे सांगितलं की जे प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे वगैरे, नेमकं काय कंडिशन आहे, कुठल्या स्टेजला आहे, काय झालंय बरं नेमकं?
न्याय न्यायप्रविष्ट नाही आहे, मी डायव्होर्स पाठीमागं घेऊन टाकलेला आहे. पिटिशन फाईल केलं होतं डायव्होर्सचं, ते पिटिशन मी मागं घेऊन टाकलं, त्यामुळे आता न्यायप्रविष्ट नाही आहे. उलट त्यांनी माझ्यावरती अब्रू नुकसानीचे केसेस ठोकलेले आहेत, त्यांनी माझ्यावर डोमेस्टिक व्हायलन्सची केस ठोकलेली आहे, माझे वकील विकत घेऊन तिथं काय करता येऊ शकतात ते ते त्यांनी केलेलं आहे. माझ्या मुलाकडे जे मी सगळी माझी प्रॉपर्टी ट्रान्सफर केली त्याच्यावरही त्यांनी आक्षेप घेतला, तेही मी काही लढून त्या मुलाच्या नावाने ती प्रॉपर्टी माझ्या मुलाच्या नावाने आणि तिच्या पण मुलाच्या, आम्हाला एकच मुलगा आहे, तर प्रॉपर्टी शेवटी त्यालाच गेली पाहिजे. पण मी ट्रान्सफर करत गेलो आणि ते ट्रान्सफरला ते विरोध करत गेले. मला मुळात हेच कळालं नाही. इनफॅक्ट जजनी पण विचारलं की अहो मुलगा त्यांचा कसा म्हणताय, तर तो तुम तुमचा पण मुलगा आहे ना, पण त्याला प्रॉपर्टी मिळत असेल तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, असं जजनी विचारलं. म्हणून तीन ठिकाणी त्यांची जी माझ्या विरोधातले अर्ज होतं ते तिन्ही ठिकाणी कोर्टाने फेटाळलं आणि मुलाच्या नावाने प्रॉपर्टी करून टाकण्यात आलेली आहे.
दादा, निवडणुकीच्या याच्यामध्ये चिरंजीव कुणाच्या बाजूने आहेत सध्या?
त्यामुळे चिरंजीवांचा प्रश्नच नाही, कारण का ते शेवटी कसं आहे, लेकरू आईकडेच जातं, नैसर्गिक आहे, तिच्या पोटातून ते निघालेलं असतं, म्हणून ते त्या आईच्या बाजूनेच राहणार आहे आणि तो तिच्याच बाजूने होता. फक्त काय झालं की मध्यंतरीच्या काळात तिने एक दोन वेळेला असं काही घडल्या गोष्टी की त्या इतक्या दर्दनाक होत्या की त्या मी सहन नाही करू शकलो. म्हणून मी त्याला जरा हात जोडून सांगितलं की बाबा तू तिकडे राहा, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण इकडे येण्याचं नाटक करायचं आणि तिकडे राहायचं हे गेम्स काय खेळू तू नकोस. आणि it's okay, तू तिथे आहेस, I don't have a problem. शेवटी तुझी आई आहे, तिच्या शरीरातला तू भाग आहेस, त्यामुळे तुझं नैसर्गिक तिकडे ओढ असणारच आहे आणि ते मी मान्यच करतो.
नेमकं एक ही विशिष्ट प पातळीवरची जी मॅच्युरिटी जी दाखवलेली आहे तुम्ही सातत्याने वगैरे, म्हणजे याचं पण खूप म्हणजे शिक्षणाचा भाग असेल वगैरे, आणि तुम्ही जे आंदोलनं ज्या त्या त्यावेळी जे हातात घेतले ते तडीस नेण्यासाठी केलेला प्रयत्न राज्यभरात बघितला गेलेला आहे. आणि इथून पुढेही तुम्ही विधिमंडळात असावं हे मी ज्यावेळेस सोशल मीडियावर बघतो त्यावेळेस सातत्याने की नुसतं क म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले मॅसेज नसतात, तर ते कुठंतरी राज्यभरातल्या चांदा ते बांदा या प भागापर्यंत हे करणारे, फॉलो करणारे, बघणारे, Harshvardhan Jadhav यांचं काम काय हे बघणारे सातत्याने मॅसेज टाकताना मी बघितलेले आहेत. आणि सगळ्यांची इच्छा आहे की बाबा Harshvardhan Jadhav एक आक्रमक बाणा, सामान्य माणसाचे विषय घेऊन लढणारा एक माणूस आता विधिमंडळात गेला पाहिजे, अशा भावना घेऊन लोक मॅसेज टाकतायत. हॉस्पिटलमध्ये आपण आता बोलतोय हर्षवर्धन जाधव यांच्यासोबत, तर हॉस्पिटलमध्ये असताना पण लोकांचे पडणारे मॅसेज हे अत्यंत कमी उदाहरणं आहेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. त्यामुळं लोकांच्या भावना आहेत की Harshvardhan Jadhav आता विधिमंडळात गेले पाहिजेत. अगदी काही तासामध्ये निकाल हाती येणार आहे आणि हा निकाल आता कुणाच्या बाजूने जातो असा विचार होत असताना Harshvardhan Jadhav अगदी कॉन्फिडंट आहेत आणि आपण त्यांना शुभेच्छा देऊयात आणि त्यांनी सत्ताकारांसोबत बातचीत केली त्याबद्दल आभार.
Thank you, आभारी आहे.